नमस्कार मित्रांनो, Jalindarnath Goat Farm YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता आपल्या शेळ्या फिरायला सोडलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ही मक्का आपल्या शेळ्यासाठी थोडीशी. आपण सुबाबूळ बघणार आहे. सुबाबूळ लागवड केली आपण ह्या सोयाबीनमध्ये. चार चार फुटाव, चार बाय दीड दोन. बघू शकता तुम्ही उगून आलेली. हे बघू शकता तुम्ही सुबाबूळ. तर मित्रांनो बघू शकता सात ते आठ गुंठ्यामध्ये आपण सुबाबूळ लागवड केलेली आहे. पिकाच्या रानात सुबाबूळ लागवड केली. दिसते कुठं कुठं मस्त उगून आली. बघू शकता तुम्ही. सोयाबीनमुळे जास्त दिसून येत नाही, पण चांगली उगावली. दोरी लावून सुबाबूळ लागवड केली. चार बाय एक दीड एक दीड अंतर ठेवलंय सुबाबूळमध्ये. पाहू शकता आपल्या शेळ्या चरत्यात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मका, बघू शकता आपल्या शेळ्या. तर मित्रांनो धन्यवाद.